आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Warna धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असल्याने आज दिनांक 31 जुलै 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता वारणा धरणातून सद्यस्थितीत सुरू असलेल्या 8092 क्युसेस विसर्गात वाढ करून वक्रद्वारद्वारे 10,115 क्युसेस व विद्युत जनित्रामधून 1470 क्युसेस असे एकूण 11,585 विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आले आहे. तरी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे, अशी माहिती गोरख पाटील, वारणा धरण व्यवस्थापन यांनी BBL मराठीशी बोलताना दिली. सध्या धरणाच्या 3 दरवाजामधून पाणी सोडण्यात आले आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.